नमस्कार शेतकरी मित्रांनो, क्रषी शेती माहिती या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहूया की pm किसान योजनेचा जो आहे आपल्या केंद्र सरकारची त्याची 19 हप्त्याची काय तारीख होऊ शकते ते आपण बघूया. म्हणजे तारीख काय असणार ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. तत्पूर्वी जर चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करू नका, विसरायला विसरू नका. तर चला मग व्हिडिओ सुरू करूया. आता pm किसान 19वा हप्ता 2025. सरकार दरवर्षी शेतकऱ्यांना 6,000 रुपये देते. ही रक्कम प्रत्येकी 2,000 रुपयांच्या 3 हप्त्यामध्ये दिली जाते. pm किसान स्टेटस तपासणी आणि ऑनलाईन नोंदणी pmkisan.government.inवर केली जाऊ शकते. जसं की चला आपण बघूया 19 हप्ता हा कधी भेटू शकतो. जसं तुम्ही बघू शकता, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत pm किसान शेतकऱ्यांना लवकरच 2,000 रुपये मिळणार आहेत. pm किसान योजनेचा हा 19वा हप्ता असेल. मोदी सरकारने 2019मध्ये ही योजना सुरू केली होती. आता सर्व हप्त्यांप्रमाणे pm किसान योजनेअंतर्गत 2,000 रुपयांचा 19वा हप्ता देखील थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केला जाईल. जसं तुम्ही बघू शकता, इथून मागले जे जे सर्व हप्ते आले होते त्याचप्रमाणे हा पण DBTच्या माध्यमातूनच 19वा हप्ता हा म्हणजे जे लाभार्थी आहेत, शेतकरी लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यामध्ये पडणार आहे. तर चला मग पुढे पाहूया काय असेल ती तारीख. जसं तुम्ही बघू शकता, pm किसान योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना केंद्र सरकारकडून वार्षिक 6,000 रुपये मिळतात. सरकार 3 हप्त्यांमध्ये 6,000 रुपये देते. प्रत्येकी 2,000 रुपये. pm किसान योजनेअंतर्गत 2,000 रुपयांचा 18वा हप्ता 5 ऑक्टोबर 2024 रोजी जारी करण्यात आला होता. जसं तुम्ही बघू शकता, 5 ऑक्टोबर 2024ला 18वा हप्ता म्हणजे जारी करण्यात आला होता. शेतकऱ्यांच्या जे लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यामध्ये म्हणजे पाठवण्यात आला होता. तर ते आता आहे 19 हप्त्याचे. तर 19वा हप्ता आता कधी येणार ते आपण चला बघूया. जसं बघू शकता, तुमच्या खात्यामध्ये कधी येऊ शकतात 2,000 रुपये. तर आता 2,000 रुपयांच्या 19 हप्त्याबाबत चर्चा सुरू आहे. शेतकरी पुढील हप्त्याची वाट पाहत आहे. pm किसान 19व्या हप्त्याची तारीख. अनेक अहवालानुसार pm किसान योजनेचा जो 2,000 रुपयांचा 19वा हप्ता आहे हा फेब्रुवारी 2025मध्ये जारी केला जाऊ शकतो. ही रक्कम फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात जाहीर होण्याची शक्यता आहे. तथापि PM किसानच्या 19 हप्त्याच्या तारखेबाबत अधिकृत पुष्टीकरण करण्याची प्रती म्हणजे जसं बघू शकता, सरकारने कोणत्याही ऑफिशियली म्हणजे घोषणा केलेली नाही की या तारखेला pm किसान योजनेचा हप्ता येऊ शकतो. म्हणजे की ज्या दिवशी सरकार ऑफिशियल घोषणा करेल त्या दिवशी आम्ही नक्की व्हिडिओ आणूया. आणि 1 फेब्रुवारी 2025ला आपल्या म्हणजे केंद्र सरकारचे बजेट पेश होणार आहे आणि त्या बजेटमध्ये एखाद्या वेळेस वाढली तर रक्कम वाढणार आहे. त्याच्यामुळे हे 19 हप्त्याला थोडीशी दिरंगाई होऊ शकते, कारण फेब्रुवारी महिन्यातला ज्यावेळेस अर्थसंकल्प बजेट पेश केला जाईल त्याच्यानंतर फेब्रुवारी महिन्यातच पहिल्याच आठवड्यामध्ये आपल्याला 19 हप्ता मिळण्याची शक्यता आहे. जर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब विसरू नका. धन्यवाद.